आजकालच्या काही सुशिक्षित तरुणी आपल्या शिक्षणाने कमवलेल्या बुद्धिचातुर्याचा आणि डोक्याचा वापर करून स्वतःचं जीवन बसवण्यासाठी पालकांना अंधारात ठेवून कशा वेगवेगळ्या बुद्धिचातुर्यपूर्वक प्लॅनिंग करतात आणि त्यांच्या प्लॅनिंगचं कसे बारा वाजतात याबद्दलचे साधारण तीन उदाहरणं देतो. पहिलं उदाहरण आहे, मुंबईजवळचं एका शहरामधली एक मुलगी होती. साधारणतः 2-3 वर्षापूर्वीचा किस्सा आहे हा. तर ती मुंबई बाजूच्या शहरातली होती आणि मुंबई शहरामध्ये MBBS करायची. साधारणतः शेवटच्या वर्षाला असेल MBBSच्या. घरून ट्रेनने निघाली आणि मुंबईमध्ये घुसत असताना तिचा मोबाईल स्विच ऑफ झाला. घरच्यांशी संपर्क तुटला. घरच्यांनी संपर्क करण्याचा प्रयत्न केला, शोधण्याचा प्रयत्न केला, 12-24 तास शोधून पाहिलं आणि ती सापडली नाही, म्हणून पोलिसांमध्ये मिसिंगची कंप्लेंट दिली. साधारणतः पोलिसांनी जंग जंग पछाडून 2-4 महिन्यानंतर तिचा ठाव ठिकाणा लागला, पत्ता लागला. तो कसा नंतर सांगतो. हे झालं पहिलं उदाहरण. दुसरं उदाहरण साधारणतः 1.5-2 वर्षापूर्वीचंच असेल. एक तरुणी महाराष्ट्रातलीच होती, पुण्याला MPSCचा क्लास करण्यासाठी राहायची. तिचं MPSCच्या एका परीक्षेमध्ये सिलेक्शन झालं आणि फॉरेस्ट ऑफिसर म्हणून तिला सिलेक्शन मिळालं, नियुक्ती मिळाली. ती घरी आली, गावामध्ये बँड बाजा मिरवणूक निघाली. गाव की बेटी कैसी हो, हमारी दीदी जैसी हो, अशा घोषणा झाल्या. सगळ्या गावाला अभिमान दाटून आला. नंतर 1-2 दिवसामध्ये तिच्या MPSCच्या क्लासवाल्यांचा फोन आला की बेटा, तिथं येऊन जा, क्लासला ये, तुझा सत्कार करायचा आहे यशस्वी विद्यार्थी म्हणून. ती मुलगी पुन्हा पुण्याला गेली. क्लासमध्ये तिचा भव्य दिव्य सत्कार करण्यात आला. घरी तिने फोटो वगैरे पाठवले आणि नंतर संध्याकाळपासून तिचा मोबाईल स्विच ऑफ झाला. घरच्याशी संपर्क तुटला. एक दिवस 12-24 तास घरच्यांनी संपर्क करण्याचा प्रयत्न केला, इकडे तिकडे तपास करण्याचा प्रयत्न केला, ती सापडली नाही आणि म्हणून पोलिसांमध्ये कंप्लेंट केली आणि पोलिसांनी जंग जंग पछाडलं आणि साधारणतः तिसऱ्या चौथ्या दिवशी तिचा शोध लागला, तपास लागला. कसा ते नंतर सांगतो. ही झाली दुसरी स्टोरी. तिसरी स्टोरी आता आताची. साधारणतः 7-8 ऑगस्टला 2025ला मध्य प्रदेशामध्ये शहरामधून आपल्या गावाकडे निघालेली तरुणी की जी वकिलीचं शिक्षण पूर्ण केलेलं होतं आणि वकिली पण करत होती आणि जजची परीक्षेची तयारी करत होती, शहरामध्ये गावाकडे निघालेली होती रेल्वेने आणि एका रेल्वे स्टेशनवर तिचा फोन बंद झाला, तिचा घरच्यांशी संपर्क तुटला. घरचे तिला रिसीव्ह करायला त्या स्टेशनवर गेले तर तिच्या वस्तू सगळ्या तिच्या बर्थवर होत्या, परंतु ती मुलगी नव्हती. म्हणून घरच्यांनी शोधाशोध केली, सापडली नाही म्हणून पोलिसांमध्ये कंप्लेंट केली. मध्य प्रदेश पोलीस आणि GRPF यांनी जंग जंग पछाडलं. साधारणतः 10, 12, 13, 14 दिवसानंतर GRPFच्या पोलिसांचा घरच्यांना फोन आला आणि सांगितलं की मुलगी सापडलेली आहे. कशी ते नंतर सांगतो. आता पहिल्या स्टोरीकडे जातो. ती MBBS करणारी तरुणी साधारणतः 2-4 महिन्यानंतर तिचा तपास लागला, तिच्या स्टोरीचा तपास लागला. तिची स्टोरीचा तपास असा लागला की मुंबईजवळच्या एका उपनगराला लागून असलेल्या समुद्र किनाऱ्यावर एक लाईफ गार्ड म्हणून काम करणारा तरुण मुलगा आणि त्याची तिची ओळख होती खूप जवळची. त्या ओळखीचं रूपांतर खूप जवळचं होतं. काही दिवस झाले, महिने झाले, वर्ष झाले, त्यांनाच माहिती आहे बिचाऱ्यांना. पण एक दिवस त्यांचं भांडण झालं आणि त्याने तिला मारलं आणि तिला गायब केलं, समुद्रात फेकून दिलं. या स्टोरीचा उलगडा झाला 2-4 महिन्यानंतर. ही पहिली गोष्ट संपली. दुसरी गोष्ट, फॉरेस्ट ऑफिसर म्हणून जी पोरगीचं सिलेक्शन झालं होतं MPSCच्या क्लासमध्ये, तिचा सत्कार झाला. सत्कार झाल्यानंतर तिच्या मित्रासोबत, तिचा तो मित्र होता, तो तिच्या गावाचा मित्र होता, तो पण MPSCची तयारी करायचा, त्याच्यासोबत पुण्याजवळच्या एका किल्ल्यावर फिरायला गेले आणि तिथं दोघांचं वादावादी झाली आणि त्याने तिला दगडाने ठेचून मारलं आणि तिथंच त्याची बॉडी सोडून दिली आणि तो फरार झाला. आणि 2-4 दिवसानंतर वन्य प्राण्यांनी विटंबना केलेल्या अवस्थेत तिची बॉडी मिळाली. ही दुसरी गोष्ट इथं थांबवतो. तिसरी गोष्ट, ती मध्य प्रदेशातली वकील पोरगी, तिचे घरचे तिच्या मागे लागलेले होते, त्यांनी लग्न पण ठरवलं होतं आणि एका चांगल्या तरुणाशी, चांगल्या होद्द्यावरच्या तरुणाशी तिचं लग्न ठरवलं. पण तिचं डोकं वेगळं चालत होतं. तिचं एका व्यावसायिक बिझनेसमॅनशी तिला परिचय चांगला वाढलेला होता, जवळचे संबंध झालेले होते आणि त्या बिझनेसमॅन आणि तिने मिळून तिच्या डोकिलिटीनुसार, ती वकील होती ना, तर इतकी भयानक प्लॅनिंग केली की कसं गायब व्हायचं, कुठल्या स्टेशनवर उतरायचं, कुठं CCTV नसतील आणि मग तिकडे जाऊन नाव बदलून कसं राहायचं आणि पुन्हा कपडे लत्ते अशा ठिकाणी फेकायला लावले एका मदतनीसाच्या मदतीने की रेल्वे रूटच्या बाजूला असलेल्या एका जंगलामध्ये ते कपडे फेकले की जेणेकरून पोलिसांना ते कपडे सापडतील आणि असं समजेल की रेल्वेमधून ती पडून तिथं पडली, वन्य प्राण्यांनी तिला ओढून नेलं आणि इथं कपडे राहिले, मग मिसिंग कम राहील ती आणि ती तिकडे सुखाने संसार करेल आणि घरचे इकडे बोंबलत बसतील. आता ही तात्पुरती इथं ही गोष्ट संपली. आता पहिली जी गोष्ट होती, माझा अंदाज सांगतो की MBBS सगळे तरुण तरुणी सगळ्यांना दूर ठेवलं त्या माऊलीने, डॉक्टर माऊलीने. घरच्यांना तर सांगितलंच नाही या तिन्ही केसेसमध्ये या पोरींनी. तर तो लाईफ गार्ड, तो समुद्र किनाऱ्यावरचा मुलगा तिला कसा आवडला किंवा कदाचित तिला तिच्या डोक्यात असं असेल की याच्याशी जीवन बसवावं, किंवा कदाचित असंही असू शकतं की काही वर्ष याच्याशी संबंध ठेवल्यानंतर आपलं MBBS medical झालं की घरचे जेव्हा लग्न बिग्न ठरवतील तेव्हा दुसऱ्याशी लग्न करू आणि हा छोटा माणूस आहे, याला केव्हा बी सोडता येईल. पोरी जशा प्लॅनिंग करतात तशा गोष्टी घडत नाहीत, हे मुलींनी लक्षात ठेवावं. जग तुमच्यापेक्षा हजार पट पुढचं विचार करतं, हजार पट कमीना पद्धतीने विचार करतं आणि हजार पट जास्त तकलीफ तुम्हाला होऊ शकते, तुम्ही विचार केला नसेल एवढी. दुसरी स्टोरी आहे फॉरेस्ट ऑफिसर तरुणीची. माझा कयास सांगतो बघा, काही पेपरांमध्ये बातम्या पण येतात की त्यांच्या अनाभाका झालेल्या होत्या. जर तुझं सिलेक्शन झालं तर तू माझ्याशी लग्न करशील, माझं सिलेक्शन झालं तर मी तुझ्याशी लग्न करेल, आपल्या दोघांमध्ये कोणी ना कोणी एक जण ऑफिसर राहील. आता त्याचं सिलेक्शन झालं नाही, तिचं सिलेक्शन झालं. कदाचित ते फिरायला गेले असतील, त्याने तगादा लावला असेल की हे ऑफिसर झाली तर घरचे लग्न करून टाकतील, मग आता लग्न लवकर करतो माझ्याशी, कारण त्याचं सिलेक्शन झालेलं नव्हतं. म्हणून त्याने तगादा लावला असेल की बाई माझ्याशी लग्न कर. तिने टाळाटाळ केली असेल, तो चिडला, दगडाने ठेचून मारलं. फॉरेस्ट ऑफिसरचा मृतदेह फॉरेस्टमध्ये सापडला. पोरी ज्या प्लॅनिंग करतात उससे कई गुना ज़्यादा पब्लिक निकलती है. जग खूप भयानक आहे. तिसरी गोष्ट, त्या वकील पोरीने खूप प्लॅनिंग केली होती की असं केलं तर असं, असं केलं तर असं, आपण कायमचं गायब राहू, घरच्यांना माहीतच होणार नाही आणि मग तू तुझ्या आयडेंटिटीने राहशील आणि मी वेगळ्या आयडेंटिटी वापरून, ओळख वापरून आपण कायमचा संसार करू, पण घरचे सांगतायत त्या पद्धतीने राहायचं नाही आणि घरच्यांना आता थडच मारू. पण ते प्रकरण मिसिंगचं इतकं पेटलं, इतकं पेटलं, अख्ख्या पेपरमध्ये बातम्या आल्या, तर त्यांना असं पळत फिरावं लागलं की MPमधून दिल्ली, दिल्लीमधून बिहार, बिहारमधून नेपाळमध्ये पळायच्या तयारीत होते. पण त्या मुलाच्या लक्षात आलं की हे पळापळी काही परवडणार नाही, तो तिला सोडून निघून गेला. तिला घरी येण्याचा मार्ग दिसत नव्हता, तर ती अजून पुढे पळून चालण्याच्या मार्गात, पळून जाण्याच्या बेतात होती नेपाळमध्ये. पण बरं झालं की त्या पोलिसांनी तिला अडवलं आणि तिला पोलीस स्टेशनमध्ये जमा केलं. अन्यथा ती जर पुन्हा नेपाळमध्ये गेली असती, पळण्याच्या नादात जर वाईट लोकांच्या हातात लागली असती, तर अशा आंतरराष्ट्रीय टोळ्यासुद्धा आहेत की ज्या पोरींना गायब करतात, अनेक वाईट देशांमध्ये पाठवून देतात, वाईट धंद्याला लावतात की जगाची कुठलीही पोलीस यंत्रणा त्यांना शोधू शकत नाही. असं सुद्धा होऊ शकलं असतं, परंतु बरं झालं त्या नेपाळच्या बॉर्डरवर तिला अडवलं, तिला पोलिसला ताब्यात घेतलं आणि सगळ्या चौकशा बिवकशा करून शेवटी त्या पालकांच्या हवाली केलं. तर सांगायचा मुद्दा असा की आजकालच्या तरुणांना असं वाटतं की 4-2 पुस्तकं, 10, 20, 50, 100 पुस्तकं वाचले म्हणजे अख्ख्या जगाचा अभ्यास झाला. बघा, जगाचा अभ्यास जगातले अख्खे पुस्तकं वाचूनसुद्धा होऊ शकत नाही. जगामध्ये करोडो लोक आहेत, पण ते करोडो प्रकारचे आहेत.
चांगले चांगले सुद्धा ओळखू शकत नाही असे कमीने भयंकर प्लॅनिंगमध्ये वेगळा मुखवटा धारण करणारे लोक आहेत, जे पोलीस डिपार्टमेंटला ओळखायला मुश्किल होतात, कोर्टाला ओळखायला मुश्किल होतात, पंडितांना विद्वानांना ओळखायला मुश्किल होतात. तर तुमच्यासारख्या पोरी की ज्या जग फिरलेल्याच नाहीत, ज्यांनी फक्त पुस्तकं वाचून डिग्र्या घेतल्यात आणि म्हणून स्वतःला खूप हुशार समजायला लागल्यात, अशा तरुण पोरींना हे लोक समजूच शकत नाही. इतके भयानक गोड गोजिरे, गोंडस चेहऱ्याचे आणि गोड बोलणारे असे आणि हर प्रकारे मदतीस येणारे असे लोक हे असे असतात, परंतु त्यांचं स्वरूप वेगळं असतं. आणि म्हणून स्वतःच्या जीवनाचा डिसिजन स्वतः घेताना 100पैकी 90-95% फसवणूक होते. म्हणून पालक यांनी जग बघितलेलं असतं, अनेक पावसाळे खाल्लेले असतात आणि आई वडील काका मामा हे सगळे मिळून तुमच्या जीवनाचा निर्णय घेतात. त्याच्यामुळे 100पैकी 90 निर्णय, 95 निर्णय योग्य होतात. तिथंही 2-4% फसवणूक होऊ शकते पालकांच्या निर्णयात, परंतु 90-95% तिथं निर्णय योग्य ठरतात आणि स्वतःच्या निर्णयामध्ये 90-95% फसवणूक होते, 2-4% बरे निर्णय होतात. म्हणून पुस्तकं वाचले म्हणून खूप बुद्धिमान झालो असं ज्या पोरी समजतात त्यांचे किती 12 वाजतात हे जर समजून घ्यायचं असेल तर रोजचे पेपर वाचा, वर्तमानपत्र वाचा, मॅगझिन्स वाचा. रोजच्या स्टोऱ्या येत असतात, किती हत्याकांड चालू आहेत, किती अत्याचार चालू आहे, किती फसवणूक चालू आहे, भयंकर फसवणुकीचे प्रकार चालू आहेत. आणि म्हणून कुटुंबावर विश्वास ठेवला पाहिजे आणि कुटुंबाशी कन्व्हिन्सिंग करून, काउन्सिलिंग करून, सल्लामसलत करूनच निर्णय घेतला पाहिजे. कुटुंबाने घेतलेला निर्णय फसला तरी बेहत्तर, पण कुटुंबाने घेतलेल्या निर्णयातच संरक्षण आहे असं मला वाटतं.